पेपरफुटीचे महाराष्ट्र कनेक्शन लातूरमधून दोन शिक्षक एटीएसच्या ताब्यात देशात गाजत असलेल्या नीट राष्ट्रीय पात्रता आणि प्रवेश प्रक्रिया पेपरफुटीचे फुटीचे दागेधोरे आता महाराष्ट्रापर्यंत पोहोचले आहेत या प्रकरणी आतंकवाद विरोधी पथकाने एटीएस लातूर येथील खाजगी शिकवणी वर्गातील दोन शिक्षकांना संशयित म्हणून कह्यात घेतले आहे संजय जाधव आणि जलील पटाण अशी या दोघांची नावे आहेत या प्रकरणातील गैरव्यवहाराचे अन्वेषण केंद्रीय गुन्हे अन्वेषण विभागाकडे सीबीआय सोपवल्यानंतर घडामोडी घडत आहेत नीटचे महासंचालक सिंह यांची हकालपट्टी केल्यानंतर त्यांच्या जागी प्रदीप सिंह खरोला यांची नियुक्ती करण्यात आली आहे गुजरात हरियाणा पंजाब झारखंड आणि बिहारनंतर या प्रकरणाचे धागेदोरी महाराष्ट्रात पोहोचले आहेत संजय जाधव हे चाकूर तालुक्यातील बोती येथील रहिवाशी आहेत ते सोलापूर जिल्ह्यातील टाकळी येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षक आहेत जलील पटाण हे लातूरजवळील कातपूर येथील जिल्हा परिषद शाळेत शिक्षक आहेत हे दोघेही लातूर येथे खाजगी शिकवणी वर्ग चालवतात लातूर येथे नीट परीक्षेची सिद्धता करण्यासाठी सहस्त्र विद्यार्थी राज्यातून येतात याचाच गैरलाभ घेऊन नीट परीक्षेचा पेपर फोडणारे रॅकेट लातूर येथे चालत असावे असा संशय अन्वेषण यंत्रणांना आहे त्यामुळे आता यांना घे त्यामुळे यांना आता कवेत घेण्यात आलेले आहेत शिक्षकांकडून काही मिळते का याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे वरील दोन शिक्षकांच्या लातूर येथील शिकवणी वर्गावर धाड घालून त्यांना कवेत घेण्यात आले आहे